नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे इंग्लिश गुरुजी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवीच्या इंग्लिश विषयातील युनिट 2मधील एक छोटीशी गोष्ट. गोष्टीचं नाव आहे The Little Red Hen. The little म्हणजे लहानशी, रेड म्हणजे लाल आणि हेन म्हणजे कोंबडी. Listen carefully and read aloud with me. Listen म्हणजे ऐका, कसं? केअरफुली म्हणजे लक्षपूर्वक, अँड आणि, रीड, रीड म्हणजे वाचा, अलाउड म्हणजे मोठ्याने, विथ मी म्हणजे माझ्यासोबत. चला तर मग वाचायला सुरू करूयात. बघा, A little red hen lived on a farm with a cat, a dog and a duck. One day she found a few grains of wheat. A little red hen म्हणजे एक लाल कोंबडी, लिव्ड म्हणजे राहत होती, कुठं? ऑन अ फार्म म्हणजे एका शेतावर, विथ, विथ म्हणजे कोणासोबत? अ कॅट मांजर, डॉग कुत्रा, डक म्हणजे बदक, या तिघांसोबत राहत होती. वन डे म्हणजे एके दिवशी, शी फाउंड, शी म्हणजे ती, फाउंड म्हणजे सापडलं, काय? अ फ्यू म्हणजे काही, ग्रेन्स म्हणजे दाणे, कशाचे दाणे? ऑफ व्हीट म्हणजे गव्हाचे दाणे तिला सापडले. मग पुढं बघा काय झालं. तर तिनं काय केलं? तिनं प्रश्न विचारला कोणाला? Who will sow the wheat, she said. She said म्हणजे ती म्हणाली. काय म्हणाली? Who will sow the wheat म्हणजे व्हीट म्हणजे गहू, गहू, सोव म्हणजे पेरणार, हु विल म्हणजे कोण पेरणार. Not I, said the duck. Not I म्हणजे मी नाही. कोण म्हणालं? Duck. Not I, said the cat. Cat काय म्हणाली? Not I म्हणजे मी नाही. Not I, said the dog. Dog म्हणजे कुत्रासुद्धा काय म्हणाला? मी नाही. Very well then. Very well म्हणजे चांगलं आहे, then म्हणजे ठीक आहे, तर, then, then म्हणजे नंतर. व्हेरी वेल then, ठीक आहे तर, सेड the Little Red Hen. Little Red Hen काय म्हणाली? ठीक आहे तर. I will, me पेरेन. So म्हणजे पेरेन, गहू कोण पेरेन? मी. सो शी, सो म्हणजे मग, शी म्हणजे तिने, सोवड म्हणजे पेरले. काय पेरलं? The wheat, गहू पेरले. तिनं स्वतः काय केलं? गहू पेरले. मग काय झालं पुढं बघा. आफ्टर, आफ्टर म्हणजे नंतर, सम टाईम, सम टाईम म्हणजे काही वेळेच्या नंतर, काही दिवसानंतर. The wheat grew tall. The wheat म्हणजे गहू काय झाले? ग्रीव म्हणजे वाढले, टॉल म्हणजे उंच. With ears full of grain. With ears म्हणजे कानासारखं नाही का, गव्हाला दोन्ही बाजूने येतात गव्हाचे दाणे. फुल ऑफ ग्रेन्स म्हणजे दाण्यांनी भरलेले असे फुल ऑफ इयर्स गहू वाढले. हू, हू म्हणजे कोण, विल म्हणजे करेन, कट the wheat, wheat म्हणजे गहू कोण कट करेन. Asked the Little Red Hen. Ask म्हणजे विचारलं, लिटल रेड हेननं काय विचारलं? गहू कोण कट करेल? तर बघा मग उत्तर काय येतं पहिल्यासारखेच. Not I, मी नाही, said the duck. Not I, said the cat. डकसुद्धा म्हणाला मी नाही आणि कॅटसुद्धा म्हणाली, कॅट म्हणजे मांजर. Not I, said the dog. Dog म्हणजे कुत्रासुद्धा काय म्हणाला? मी नाही. मग काय झालं बघा. व्हेरी वेल then, ठीक आहे तर, said the Little Red Hen. Little Red Hen काय म्हणाल? ठीक आहे तर. I will, मी करेन. सो शी, सो म्हणजे तेव्हा, शी म्हणजे ती किंवा तिने, कट the wheat, गहू तिने काय केलं? गहू स्वतःच कापले. मग पुढे नाव she said, नाव म्हणजे आता, she said म्हणजे ती म्हणाली. काय म्हणाली? Who will thresh the wheat. Thresh म्हणजे खळं करणे किंवा त्याला आपटून त्याच्यामधून दाणे बाहेर काढणे. तर कोण ह्याचे दाणे बाहेर काढेल किंवा कोण खळं करेल? Not I, said the duck. Duck काय म्हणाला? Not I म्हणजे मी नाही.
Not I, said the cat. कॅटसुद्धा काय म्हणाली? मी नाही. Not I, said the dog. डॉगसुद्धा काय म्हणाला? मी नाही. व्हेरी वेल then, ठीक आहे तर मग, said the little red hen. Little red hen काय म्हणाली? ठीक आहे तर. I will म्हणजे मी करेन. सो शी म्हणजे तिने, थ्रेश्ड म्हणजे खळं केलं, the wheat गव्हाचं काय केलं तिनं? खळं केलं. पुढं काय झालं बघा. When, when म्हणजे जेव्हा, the wheat म्हणजे गहू, वॉज थ्रेश्ड, थ्रेश्ड म्हणजे त्याचं खळं करणं झालं. शी सेड, ती म्हणाली, काय म्हणाली? Who will grind the wheat. Who will grind, grind म्हणजे दळणे, गहू कोण दळेन? Not I म्हणजे मी नाही, सेड the duck म्हणजे डक काय म्हणाला? मी नाही. Not I, said the cat. कॅटसुद्धा काय म्हणाली? मी नाही. Not I, said the dog. डॉगसुद्धा काय म्हणाला? मी नाही. व्हेरी वेल then, ठीक आहे तर मग, said the little red hen. Little red hen काय म्हणाली? ठीक आहे तर. I will, मी करेन. So she ground the wheat. Ground म्हणजे दळले, तर तिनं काय केलं? गहू दळले. आणि मग पुढं काय झालं बघा. When, when म्हणजे जेव्हा, the wheat म्हणजे गहू, वॉज ग्राउंड इंटू फ्लोर म्हणजे जेव्हा गहू दळले, ग्राउंड म्हणजे दळले आणि इंटू म्हणजे काय झाले ते कशात? फ्लोर म्हणजे पीठ. शी सेड, तिनं पुन्हा विचारायला सुरुवात केली. काय विचारलं यावेळेस? हू म्हणजे कोण, विल म्हणजे करेन, बेक, बेक म्हणजे बनवेल, काय? The bread. कोण ब्रेड बनवेन? बघा. Not I, मी नाही, सेड the duck. Duck म्हणाला मी नाही. Not I, said the cat. Cat काय म्हणाली? मी सुद्धा नाही. Not I, मी नाही, कोण म्हणालं? Said the dog. Dog म्हणाला मी सुद्धा नाही. व्हेरी वेल then, ठीक आहे तर मग, सेड the Little Red Hen. ठीक आहे म्हणली आणि काय केलं? I will, मी बनवेन. हां, मग तिनं काय केलं? अँड आणि शी बेक्ड म्हणजे तिनं बनवला काय? अ लवली एक अतिशय चांगला, लोफ म्हणजे लादी, लोफ ऑफ ब्रेड. तिनं काय केलं? ब्रेड म्हणजे पावाची एक छान लादी बनवली. आणि आता तिनं पुढचा प्रश्न विचारला बघा. Then म्हणजे नंतर, शी सेड ती म्हणाली, काय म्हणाली? हू म्हणजे कोण, विल करेन, ईट म्हणजे खाईन, the bread, bread म्हणजे पाव, कोण पाव खाईन? Oh I will, oh I will म्हणजे मी करेन. कोण म्हणालं? Said the duck. Duck काय म्हणाला? मी करेन. Oh I will said the cat. Cat काय म्हणाली? मी खाईन. Oh I will said the dog. Dog काय म्हणाला? मी खाईन. मग कोंबडी काय म्हणते? ओह नो, नो म्हणजे नाही, you won't तुम्ही नाही खाणार, said the little red hen. Little red hen काय म्हणली? नो you won't, तुम्ही नाही खाणार. I will म्हणजे मी खाईन असं म्हणली. आणि तिनं काय केलं? अँड she called, and म्हणजे आणि, शी म्हणजे तिने, कॉल्ड म्हणजे बोलवलं, हर म्हणजे तिचे, चिक्स, चिक्स म्हणजे पिल्ले, अँड they all eight आणि त्या सर्वांनी, they all म्हणजे सर्वांनी, एट म्हणजे खाल्ला, अप the lovely म्हणजे काय खाल्ला? लवली लोफ ऑफ ब्रेड. त्यांनी पावाची लादी सर्वांनी काय केली? खाऊन टाकली. आता पुढं पहा, इथे एक प्रश्न दिलेला आहे, कोणता? खालील चित्रे योग्य त्या क्रमाने लावण्यासाठी त्यांना क्रमांक द्या. प्रत्येक चित्राबाबत एखादे वाक्य लिहिण्याचा प्रयत्न करा. आता प्रत्येक चित्राबाबत तुम्हाला काय करायचं? एक वाक्य लिहायचं. आता पहा, इथं आपण घेऊ चित्र. आता सर्वात सुरुवातीला कोणतं काम केलं बघा, ह्याच्यामध्ये खाली खाली बघा, इथं हा 1 नंबर बी पेरलं, याला आपण देऊ 1 नंबर. आणि याच्याबद्दल वाक्य, she sowed the wheat, she sowed the wheat. 2 नंबरला काय झालं मग? त्यानंतर बघा तिनं काय केलं, वर बघा 2 नंबरला तिनं कट केलं, she cut the wheat. त्यानंतर तिनं काय केलं? खळं केलं. उजव्या बाजूला बघा, हे बघ, 1 नंबर हा, 2 नंबर हा, 3 नंबर उजव्या बाजूला पहा, तिनं काय केलं? त्याचं खळं केलं. माफ करा, 4 नंबरला तिनं काय केलं? इथे खाली बघा, गहू दळले 4 नंबर. आणि 5 नंबरला केक बेक केला. आणि 6 नंबरला तिनं काय केलं? पिल्लाने आणि तिने केक खाल्ला. चला पुन्हा एकदा नंबर देऊ. बघा, मी देतो, तुम्ही लिहून घ्या. खालचा मधला 1 नंबर, वर डावीकडं 2 नंबर, सर्वात वर उजवीकडं 3 नंबर, खाली उजवीकडे 4 नंबर, वर मध्यभागी 5 आणि डावीकडे सर्वात शेवटी 6 नंबर. अशा पद्धतीने आपण The Red Hen, Little Red Hen हा चॅप्टर वाचला, समजून घेतला आणि त्याचा स्वाध्याय सोडवला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करून तुमच्या मित्रांना पाठवा. धन्यवाद.